I News.
महाविकास आघाडीला मनसेची जोड मिळाल्याने सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते एकसंघ होऊन सटाणा नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी सज्ज झाले आहेत. सर्व घटक पक्षांनी नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्यांच्या मुलाखती घेतल्या आहेत. कोणताही वादविवाद अथवा गटबाजी न होता सर्वानुमते नगराध्यक्ष पदाचा उमेदवार एकत्रित जाहीर करू, असे मत खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी व्यक्त केले. सटाणा नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एकत्रित पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यात खासदार डॉक्टर बच्छाव बोलत होत्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक मुद्दे महत्त्वाचे असतात. शहरातील 12 प्रभागांमध्ये 24 उमेदवार आघाडीला द्यायचे आहेत. ज्या वार्डात ज्या पक्षाचे अथवा उमेदवाराचे प्राबल्य असेल अशांना उमेदवारी दिली जाणार आहे. घटक पक्षांमध्ये जागांचा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही. कमी अधिक जागा झाल्या तरी देखील कुणाचीही नाराजी असणार नाही. कोणत्याही परिस्थितीत सटाणा नगर परिषदेवर सत्ता स्थापित होईल, असा विश्वास खासदार डॉक्टर बच्छाव यांनी व्यक्त केला.
महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी आपापल्या पक्षाची मीटिंग त्या ठिकाणी घेतली आणि त्यानंतर जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी देखील चर्चा केली आणि त्यानंतर आत्ता या ठिकाणी महाविकास आघाडीची मीटिंग आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतली. या निवडणुकीमध्ये आघाडीचा निर्णय घेण्यात आला आणि सर्वांनी महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधनमधले जे जे घटक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर आघाडी करण्याचं निश्चित केलेलं आहे आणि अतिशय सर्वजण एकत्रितपणे ही निवडणूक त्या ठिकाणी आम्ही लढवणार आहोत. इच्छुक उमेदवार जे आहेत ते सर्व पक्षांकडे आलेले आहेत आणि एक कोर कमिटी करून प्रत्येक पक्षाचे तीन तीन म्हणजे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि अजून ज्येष्ठ पदाधिकारी असे ती कोर कमिटी राहील आणि त्या संदर्भामध्ये कोर कमिटी जो निर्णय घेईल त्या पद्धतीने उमेदवारी करण्याचं निश्चित करण्यात आलं.
काही प्रश्न आहेत का?
काँग्रेस पक्षाकडून कोण कोण इच्छुक आहे?
नाही, काँग्रेस पक्षाकडून देखील आपले जे 12 प्रभाग आहेत, तर त्या 12 प्रभागामध्ये उमेदवार आलेले आहेत आणि एकेका प्रभागामध्ये म्हणजे काही प्रभागांमध्ये एकापेक्षा जास्त पण उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे नगराध्यक्षांचे पण उमेदवार त्या ठिकाणी आमच्याकडे आहेत. परंतु आघाडीचा जो निर्णय होईल, ज्या जागा काँग्रेस पक्षाला मिळतील त्या जागांवरती आम्ही निवडणूक या ठिकाणी लढवणार आहोत. परंतु जे आपले सहयोगी पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांनी देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण म्हणजे एवढ्याच जागा पाहिजेत, प्रत्येक पक्षाला असा हट्ट न करता त्या ठिकाणी निवडून येण्याचे निकष म्हणजे एखाद्या वॉर्डामध्ये ज्या पक्षाचं प्राबल्य जास्त असेल किंवा एखादा उमेदवार सक्षम असेल की तो ह्या पक्षाचा उमेदवार इथे निवडून येईल, अशा पक्षाला त्या ठिकाणी त्या उमेदवाराला तिकीट देण्याचं निश्चित झालं
प्राबल्य असेल त्यांना जागा मिळेल. मनसेची काय भूमिका असणार आहे?
बरोबर आहे, आघाडी शहर अध्यक्ष.
शहर अध्यक्ष.
आहे ना पंकज भाऊ.
आहे.
आम्हाला पक्षाने जी दिलेली जबाबदारी आहे त्या अनुषंगाने आम्ही महाविकास आघाडी बरोबरच आहोत आणि पक्ष जी देईल ती भूमिका आम्ही घेण्यास सक्षम आहोत. त्या हिशोबाने आज आमची महाविकास आघाडीतर्फे आज जी बैठक झालेली आहे त्या बैठकीत सन्माननीय खासदार साहेब शोभाताई बच्छाव यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आज आमच्या सगळ्या पक्षांच्या वतीने जे ठरलेलं आहे की प्रत्येक ज्या आता असं सांगितलं खासदार साहेबांनी की ज्या ठिकाणी ज्या पक्षाचं प्राबल्य चांगलं आहे किंवा ज्या व्यक्तीचं प्राबल्य तिथं चांगलं आहे अशा व्यक्तींना त्या पक्षाचं उमेदवारी तिथं देण्यात येईल आणि तसं आमच्या सगळ्यांच्या सहयोगाने ही निवडणूक आम्ही पार पाडणार आहोत.
थेट नगराध्यक्षाच्या पदासाठी कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला?
अजून तसं काही ठरलेलं नाही आहे. ते 2 दिवसात सोमवारपर्यंत आम्ही तो निर्णय घेऊन पत्रकारांना तसं कळवू. ते नाव आम्ही नंतर डिक्लेअर करू. सध्या तो निर्णय व्हायचा बाकी आहे.
माजी आमदार संजय चव्हाण, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, मनसेचे शहराध्यक्ष पंकज सोनवणे यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरे दिलीत. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते लालचंद सोनवणे, अरविंद सोनवणे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर दिनेश बच्छाव, प्रकाश देवरे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, काँग्रेसचे किशोर कदम, राष्ट्रवादीचे भारत काटके, मनोज सोनवणे, माजी नगराध्यक्ष विजयराज वाघ, संजय पवार यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या I news चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.